नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
हाईक पाठोपाठ व्हॉट्सअपवरही फ्री व्हॉइस कॉलिंग सेवा. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जिवन्नोन्नति अभियान अंतर्गत कंत्राटी तत्वावर नियुक्त केलेला गट समन्वयकाचा साखळी उपोषणाचा आज सातवा दिवस. नांदेड आगारातील चालक हरिप्रसाद धूळगुंडे यांना सहकार्याकडून मारहाण व धमकी. नांदेड शहरातील मुख्य रस्त्यावरील दुभाजकाची दुरवस्था.
आता बातमीपत्र विस्ताराने. हाईक या मेसेंजर ॲपच्या पावलावर पाऊल टाकत व्हॉट्सॲपने ही फ्री व्हॉइस कॉलिंगची सुविधा भारतीय ग्राहकांना दिली आहे. सध्या फक्त चाचणीच्या पातळीवर सुरू असलेली ही सुविधा लवकरच सर्व व्हॉट्सॲप ग्राहकांना मिळणार आहे.
हाईक या मेसेंजर ॲपच्या पावलावर पाऊल टाकत व्हॉट्सअपनेही फ्री व्हॉइस कॉलिंगची सुविधा भारतीय ग्राहकांना दिली आहे. सध्या फक्त चाचणीच्या पातळीवर सुरू असलेली ही सुविधा लवकरच सर्व व्हॉट्सअप सबस्क्रायबरला मिळणार आहे. व्हॉट्सअपने अजून याबाबत काही अधिकृत माहिती प्रसारित केली नसली तरी काही मर्यादित ग्राहकांना व्हॉट्सअप कॉलिंगची सुविधा चाचणीसाठी उपलब्ध करून दिली आहे. व्हॉट्सअपच्या अगोदर हाईकने फ्री व्हॉइस कॉलिंगची सुरुवात केली असली तरी व्हॉट्सअपचा युजर बेस हा खूप जास्त आहे. त्यामुळे व्हॉट्सअपने उशिरा सुरू केली असली तरी फारसा फरक पडणार नाही असं जाणकारांना वाटतं. सध्या चाचणीच्या पातळीवर असलेली व्हॉट्सअपची फ्री व्हॉइस कॉलिंग सेवा ही फक्त निमंत्रणासाठीच आहे. म्हणजे सध्या ज्या कुणाला ही फ्री व्हॉइस कॉलिंगची सेवा उपलब्ध झाली आहे त्यांच्याकडून तुम्हाला व्हॉट्सअप कॉल येणं आवश्यक आहे. तसंच सध्या फक्त अँड्रॉइड स्मार्टफोन धारकासाठीच ही सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आयफोनच्या iOSवर फ्री व्हॉइस कॉलिंगची सुविधा उपलब्ध होण्यासाठी आणखी काही प्रतीक्षा करावी लागणार आहे.
नांदेड आगारामधील चालक हरिप्रसाद धुळगंडे हे आपल्या कर्तव्यावर असताना त्यांचे सहकारी DV Kadam Dhutade यांच्याकडून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ झाली व त्यांना कसलेही कारण नसताना त्या दोघांकडून मारहाण झाली. या प्रकरणी चौकशी करून कार्यवाही करण्यात येईल असे विभागीय वाहतूक अधिकाऱ्यांनी सांगितले.
नांदेड बसस्थानक येथे चालक हरिप्रसाद धूळगुंडे हे आपल्या दैनंदिन वेळेनुसार कामावर आले. नांदेड सोलापूर या नांदेडहून 11:30 वाजता निघणाऱ्या गाडीचा निघण्याचा वेळ झाला. धुळगुंडे हे रेस्ट रूम मधून आपल्या गाडीकडे जात असताना त्यांना त्यांचाच आगारामधील सहकारी DV Kadam यांनी तू माझ्याबद्दल काय बोलत होतास असे विचारणा केली. त्यानंतर धुळगुंडे यांना काहीही प्रत्युत्तर देण्याची संधी न देता त्यांच्या कानशिलाखाली हाणली. त्यानंतर धुताडे हे दुसरे सहकारी तेथेच होते. त्यांनीही धुळगुंडे यांना मारण्यास सुरुवात केली व या प्रकरणाबद्दल इतरत्र व पोलिसात गेल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. वयाने व सेवेने ज्येष्ठ असलेल्या चालकास अशा प्रकारे मारहाण करणे योग्य नसल्याचे मत इतर सहकाऱ्यांनी केले. धुळगुंडे यांना अवघड जागी मार लागल्यामुळे त्यांची दुखापत ही गंभीर असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले.
तुम्ही जर पोलीस स्टेशनला गेलात तर बघा, आम्ही तुम्हाला इथं फिरणं किंवा आम्हाला कुठे ड्युटी करू देणार नाही अशी धमकी दिली आहे. आम्ही तुम्हाला काहीतरी बघून घेऊ नंतर, मग तुमच्या घरात घुसून मारू अशी धमकी दिलेली आहे.
या प्रकरणाविषयी आगारामध्ये विचारणा केली असता विभागीय वाहतूक अधिकारी यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यात येईल व त्यानंतर DV Kadam व धुताडे यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे सांगितले.
आज सकाळी हरिप्रसाद धुळगंडे या चालकास मारहाण झाली. या अनुषंगाने नांदेड आगारात भेट दिली असता आगारात कर्तव्यात नसलेले दोन चालकांनी त्यांना मारहाण केलेली आहे आणि ते जे दोन चालक आहेत DV Kadam आणि दुताडे यांच्यावरती विभागीय स्तरावर चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात येईल आणि पोलिसांथ्रू सुद्धा त्यांची कारवाई चालू आहे.
या प्रकरणाचा वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून RM Rampurwar police head constable व सय्यद अहमद जमादार हे या प्रकरणाचा तपास करीत आहेत.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462 266667.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत कंत्राटी तत्वावर नियुक्त केलेल्या 20 गट समन्वयकांच्या पुनर्नियुक्ती संदर्भात आज जिल्हा परिषद नांदेड येथे प्रशासनाच्या विरोधात गेल्या 7 दिवसांपासून साखळी उपोषण चालू आहे.
MSRLM अंतर्गत गट समन्वयकाच्या पुनर्नियुक्ती नाकारण्यात आल्याच्या विरोधात 26 जानेवारी 2015 पासून जिल्हा ग्राम विकास यंत्रणा नांदेड प्रशासनाच्या विरोधात साखळी उपोषण सुरू आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत नांदेड जिल्ह्यातील 20 गट समन्वयकाचा DRDA Nanded यांनी अन्यायकारक पद्धतीने कुठलीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी केले आहे. या अन्यायाच्या विरोधात 20 गट समन्वयकांना त्वरित पूर्वनियुक्ती द्यावी, कंत्राटी गट समन्वयकाच्या पदभरतीसाठी देण्यात आलेली जाहिरात रद्द करण्यात यावी, चुकीचे मूल्यांकन करून अन्यायास कारणीभूत असणारे सहाय्यक प्रकल्प अधिकारी सुपेकर जीबी व विस्तार अधिकारी इंदुरकर यांना निलंबित करून त्यांची चौकशी करण्यात यावी इत्यादी मागण्यासंदर्भात हे गट समन्वयक प्रजासत्ताक दिनापासून साखळी उपोषणात बसले आहेत.
की आमच्यावर एक अन्याय झालेला आहे. प्रशासनाने आमच्या कार्याचे प्रत्यक्षरित्या मूल्यमापन न करता परस्पररित्या मूल्यमापन करून आम्हाला आमच्या 20 गटसमूहांना अन्याय करून आम्हाला पुनर्नियुक्ती नाकारलेली आहे. आमचं खरं पाहता उद्दिष्टाच्या दृष्टीने 80% वरील काम आहे, पण तशा प्रकारचा कार्य अहवाल आमच्या तालुका स्तरावरून BDO गटविकास अधिकारी यांच्या मार्फत न मागता यांनी आपल्या परस्पर मनमानी कारभाराने मूल्यांकन करून आम्हाला कामामधून कमी केले आहे. तर आमच्या प्रमुख मागण्या 3 आहेत की आम्ही जी जाहिरात दिलेली आहे नवीन ती रद्द करण्यात यावी व तसेच आमच्या सर्व गटसमूहकांना त्यांच्या योग्य कार्याचा न्याय म्हणून आम्हाला पुनर्नियुक्ती देण्यात यावी व जे संनियंत्रण करणारे GB Supekar जे की प्रकल्प अधिकारी आहेत व तसेच त्यांचे सहकारी श्री इंदुरकर हे विस्तार अधिकारी यांनी आमच्यावर जाणीवपूर्वक अन्याय केला. त्यामुळे त्यांच्यावर शासनाने चौकशी करून योग्य ती कारवाई करावी.
गेल्या 5 दिवसापासून हे उपोषण सुरू असून उपोषणासंदर्भात दबाव तंत्राचा वापर वगळता कसल्याही प्रकारे सकारात्मक दखल घेतली नाही. निगरगट्ट प्रशासनाला जाब विचारणे तर बाजूलाच, पण अद्यापर्यंत एकाही लोकप्रतिनिधीने उपोषणकर्त्याची साधी चौकशी करण्याचे सौजन्य देखील अद्यापर्यंत दाखवले नाही, असे एका निवेदनात म्हटले आहे.
नांदेड शहरातील मुख्य रस्त्यावरील हिंगोली गेट पासून ते देगलूर नाका या रस्त्यावरील डिव्हायडरची दुरवस्था झाली असून हे अपघाताचे कारण बनत चालले आहेत. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे तसेच प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे.
नांदेड शहरातील वाढती वाहतूक व रस्त्यावरील खड्डे आणि त्यातूनच घडणारे अपघात यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. शहरातील गुंतागुंतीमध्ये झालेली विकास कामे आणि त्यानंतर झालेली रस्त्याची दुरावस्था याकडे पाहून नांदेडकरांना झालेल्या कामाबद्दल संशय यायला लागला आहे.
माती रोडवर आली आणि त्या चौरस्त्यावर डिवायडरवर ते सगळं ढसरून पडलेले आहे. ते चौकड बघावं करा, हे कोणी बघायला तयार नाही इथं.
रेल्वे स्टेशन पासून देगलूर नाका या रस्त्याचे काम मागील वर्षभरापासून खोळंबले आहे. येथील रस्ते तर अर्धवट अवस्थेत आहेतच, त्यामध्ये डिव्हायडरची झालेली दुरवस्थेचीही भर पडली आहे. येथील डिव्हायडर ढासळले असून ती रस्त्यावरील वाहतुकीची अडचण निर्माण करत आहे. विविध अपघातातून फुटलेले डिव्हायडर तसेच रस्त्यात पडलेले आहेत. त्यांना कोणीही बाजूला सारण्याचा किंवा दुरुस्तीचा प्रयत्न करीत नाहीत. मागील काही दिवसापासून येथे अपघात घडण्याचे कारण तेथील दुभाजक आहेत. वाहतुकीच्या व्यवस्थापनासाठी बनलेले डिव्हायडरच अपघाताचे कारण बनले आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
हाईक पाठोपाठ व्हॉट्सअपवरही फ्री व्हॉइस कॉलिंग सेवा. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत कंत्राटी तत्वावर नियुक्त केलेला गट समन्वयकाचा साखळी उपोषणाचा आज 7वा दिवस. नांदेड आगारातील चालक हरिप्रसाद गुळगुंडे यांना सहकार्याकडून मारहाण व धमकी. नांदेड शहरातील मुख्य रस्त्यावरील दुभाजकाची दुरावस्था.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.